विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतदानाचा आज निकाल लागलेला आहे. यामध्ये आपल्याला दिसते आहे की आज महाराष्ट्राच्या जनतेने प्रथम पसंती भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दिल्याचे दिसून येत आहे. आज झालेल्या निकालामध्ये विजय झालेल्या उमेदवारांची नावे पुढील प्रमाणे: श्रीवर्धनमधून आदिती तटकरे विजयी, जामनेरमधून गिरीश महाजन विजयी, खानापूरमधून सुहास बाबर विजयी, नागपूरमधून देवेंद्र फडणवीस विजयी, वडाळामधून कालिदास कोळंबकर विजयी, रावेरमधून अमोल जावळे विजयी, मलबार हिल मंगलप्रभा लोढा विजयी, अकोला पूर्व रणधीर सावरकर विजयी, शिर्डी राधाकृष्ण विखे पाटील विजयी, भिवंडीमधून शांताराम मोरे विजयी, कणकवली नितेश राणे विजयी, परळीमधून धनंजय मुंडे विजयी, कसबा पुणे हेमंत रासने विजयी, बडनेरा रवी राणा विजयी, दौंड राहुल कुल विजयी, कोल्हापूर दक्षिण अमल महाडिक विजयी, पुणे कॅन्टोन्मेंट सुनील कांबळे विजयी, कांदिवली पश्चिम अतुल भातखळकर विजयी, अमळनेर अतुल पाटील विजयी, गेवराई विजयसिंह पंडित विजयी, आंबेगाव दिलीप वळसे पाटील विजयी, भिवंडी ग्रामीण शांताराम मोरे विजयी, जावळी शिवेंद्र राजे भोसले विजयी, अंधेरी पूर्व मुरजी पटेल विजयी, चोपडा चंद्रकांत सोनवणे विजयी, शहादा रमेश पाडवी विजयी, निलंगा संभाजी पाटील निलंगेकर विजयी, कुलाबा राहुल नार्वेकर विजयी, वांद्रे पश्चिम आशिष शेलार विजयी, कागल हसन मुश्रीफ विजयी, शिरपूर काशीराम पवार विजयी, कुडाळ निलेश राणे विजयी, इस्लामपूर जयंत पाटील विजयी, दहिसर मनीषा चौधरी विजयी, वैजापूर रमेश बोरनारे विजयी. तसेच चाळीसगावमधून मंगेश चव्हाण विजयी, बारामती अजित पवार विजयी, अंबरनाथ बालाजी किनीकर विजयी, मागाठाणे प्रकाश सुर्वे विजयी, पालघर राजेंद्र गावित विजयी, वसमत राजू ननवरे विजयी, शिरूर ज्ञानेश्वर कटके विजयी, सावंतवाडी दीपक केसरकर विजयी, सिन्नर माणिकराव कोकाटे विजयी, संगमनेर बाळासाहेब थोरात विजयी, अलिबाग महेंद्र दळवी विजयी, नालासोपारा राजन नाईक विजयी, डोंबिवली रवींद्र चव्हाण विजयी, विक्रोळी सुनील राऊत विजयी, मुक्ताईनगर चंद्रकांत पाटील विजयी, कोपरगाव आशुतोष काळे विजयी, अहिल्यानगर अकोले किरण लहामटे विजयी, करमाळा नारायण पाटील विजयी, चंदगड अपक्ष उमेदवार विजयी, महाड भरत गोगावले विजयी, माढा अभिजित पाटील विजयी, सांगोला बाळासाहेब देशमुख विजयी, सिंदखेड राजा मनोज कायंदे विजयी, महिम महेश सावंत विजयी, पुरंदर शिवतारे विजयी, दक्षिण कराड अतुल भोसले विजयी, वरळी आदित्य ठाकरे विजयी, ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. हा आहे आतापर्यंतच्या आपल्या हाती आलेल्या विजयी उमेदवारांचा निकाल. तर मग असेच पाहत रहा महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्या.